दिल्ली हादरली. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ कारचा भीषण स्फोट, 9 मृत्युमुखी तर 24 जण जखमी, कार मालक ताब्यात. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट. नमस्कार, मी साक्षी अनासने, आपण पाहतात News 24 Maharashtra Live. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत सोमवारी सायंकाळी कारचा भीषण स्फोट झाला. यामुळे दिल्लीसह संपूर्ण देश हादरला आहे. या अपघातात 9 जण मृत्युमुखी झाले असून 24 जण गंभीर जखमी झाले आहे. त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच गृहमंत्री अमित शहा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले. समोर आलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:52 लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या 1 नंबरच्या गेटजवळ असलेल्या कारचा भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका मोठ्या स्वरूपाचा होता की परिसरातील इतर वाहनांनी देखील पेट घेतला. तसेच काही अंतरावर असलेल्या वाहनांच्या काचांना तडा गेला. या अपघातात 9 व्यक्ती मृत्युमुखी झाले असून 24 व्यक्ती गंभीर जखमी झाले आहे. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. NIA आणि MSG team देखील घटनास्थळी दाखल झाली आहे. घटनेची माहिती मिळताच गृहमंत्री अमित शहा तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहे. आणि पुढे ते म्हणाले की हा दहशतवादी हल्ला आहे की इंधनामुळे झालेला स्फोट तपासून पाहण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. पोलीस प्रशासनाने चौकशीला सुरुवात केली असून गाडी मालक मोहम्मद सलमान याला गुरुग्राम येथून काल रात्रीच ताब्यात घेतले आहे. गाडी मालकाची चौकशी केल्यानंतर ही गाडी त्याने दुसऱ्या व्यक्तीला विकल्याचे देखील समोर आले आहे. दरम्यान या घटनेनंतर दिल्ली, मुंबई, हरियाणा, उत्तर प्रदेशातील अयोध्या, काशीसह संपूर्ण देशभर हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सर्व सार्वजनिक स्थळांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच रेल्वे स्टेशन, बस स्थानक अशा ठिकाणी प्रवाशांची व त्यांच्या मालमत्तेची कसून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान दिल्ली हादरली आहे, देश हादरला आहे. लाल किल्ल्याजवळचा हा स्फोट फक्त दिल्लीचा नाही तर देशाच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण करणार आहे. तपास यंत्रणा अधिक सक्रिय झाली आहे. या घटनेवरील अपडेट्स आम्ही तुम्हाला सतत देत राहू. पाहत राहा News 24 Maharashtra Live.